नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. तर दुपार झाली आहे बरं का आणि शेळ्यांचा चारा खाऊन झाले. सकाळी आमचं नियोजन कसं असतं माहिती आहे का, सकाळी एकदा शेळ्या बाहेर काढलं की शेळ्यांना दावणीत भरडं टाकायचं आणि शेळ्या सगळ्या मोकळ्या सोडायच्या. आता बोकड तेवढं मारतोय का माहिती आहे का, बोकड मोठा आहे, 2-2.5 वर्षाचं बोकड आहे आणि जोराच्या घुसांड्या घालतंय पिल्ल्यांना, शेळ्यांना जोरात घुसांड्या घालतंय, त्यामुळे त्याला तेवढं बांधून घालतोय. दुसऱ्या शेळ्या मोकळ्या असते त्या सगळ्या आणि सगळ्या मिळून त्यांना जेवढं पाहिजे तेवढं भरडं घालते खाते त्या, म्हणजे मापिक भरडं नाही बरं का, जेवढं पाहिजे तेवढं खाते त्या. त्यांना 10 वाजेपर्यंत दावणीत भरडं ठेवतो, त्याच्यानंतर भरडं उरलेलं भरडं आत भरून ठेवतो. आता भरड्यात काय काय असतं आमच्यात, ते डाळीची कणी असते, थोडीशी मका कणी घालतोय आणि शेंगपेंड घालतोय, हे सगळं मिक्स असतंय. त्यामुळं शेळ्यांनी किती जर खाल्लं तर शेळ्यांचं पोट फुगत नाही किंवा शेळ्यांना दुसरं काय त्या भरड्यामुळं होत नाही. शेळ्या भरडं भरपूर खाते त्या, त्यामुळे शेळ्या 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत शेळ्या निवांत बसून टाकते त्या. त्याच्यानंतर मग इदुळा चारा टाकतोय. एक आमच्यात दुसरा सध्या दुसरा काय चारा नाही, सुपर नेपियरचा चारा आहे. सुपर नेपियरचं एक गटर बिंडा आणायचा आणि ती बिंडा टाकला ना शेळ्या सगळ्या खात्या त्या. बोकडाला तेवढं बांधूनच घालतो, त्याला आम्ही मोकळं नाही सोडत, त्याला शेळ्यांना दुसरा खाऊ देत नाही, त्यामुळं बांधून घातलेलं. ह्याला जायचं खाली, खाली नाही सोडत मी गप.
त्याला कोंबड्यांची भीती वाटते.
कोंबड्यांचं धरायचं, कोंबड्यांचं भीती, कोंबड्यांना भीती लई हे कोंबड्या आहेत आमच्या, कोंबड्यांना भीती आणि इकडं आल्याशिवाय पण राहत नाही, माणसं आहे मागं मागे येतंय. तर एकदम चांगलं खाते ते बरं का सुपर नेपियर. आणि आता हे सुपर नेपियर खाते त्या बसून टाकते त्या. ह्याच्यानंतर आणखी 4 वाजता एकदा वैरण घालायचं आणि संध्याकाळी भरडं घालायचं. भरडं आमचं 2 टाईम आहे. काय होतं माहिती आहे का, आपण शेळ्या ज्यावेळी वाढवतो त्यावेळी असं म्हणजे फुल्ल भरडं त्यांना सरोस्तर भरडं घालायला आपल्याला येत नाही, कारण तेवढं आपली ताकदच पोचत नाही. आता त्याला मग लई चांगला माणूस पाहिजे तेवढी ताकद पोचायला. आणि ज्यावेळी थोड्या शेळ्या असते त्यावेळी आपण भरडं पण भरपूर घालत असतो. थोड्या शेळ्या असल्यामुळं चारा थोडा जरी आणला तरी पण त्यांना पोटभर पुरेसं होतंय. आणि त्यामुळे आपल्या थोड्या शेळ्या असल्यावर उत्पन्न जास्त वाटते आणि आपल्याला उत्पन्न जास्त वाटते शेळ्यांचं, म्हणून आपण शेळ्या वाढवायला जातो आणि उत्पन्न आपलं कमी कमी येत राहतं, कारण आपला तेवढा हात पोचत नाही. त्याला माणूसबळ पण लागतं, चारा पण लागतो भरपूर चांगला, खुराक पण चांगला लागतो, नियोजन पण लागतं. आणि थोड्या शेळ्यांचं कसं होऊन जातं, पण जास्त शेळ्यांचं होत नाही, इतकं चांगलं नियोजन होत नाही. त्यामुळं थोड्या शेळ्या परवडते त्या. आपल्याला एक कमेंट आल्या एक दादाची, ते त्यांचं बोकड एक वर्षभराचं आहे आणि ते बोकडं 31 डिसेंबरपर्यंत विकायचं आहे आणि त्याच्यासाठी तयार करायला बोकड जर चांगलं आपल्याला तयार करायचं असेल तर काय काय खुराक घालायचं. तर सगळ्यात चांगला खुराक काय माहिती आहे का, दूध आहे बरं का. जे शेळ्यांचं दूध असतं ना त्या दुधानं चांगली चमक येते. दूध आणि तेल, तेल बिया, जे तेल निघतं ना त्या बिया, तेलाच्या ज्या बिया असते त्या नाही, त्यानं पिल्लांना शेळ्यांना एकदम चांगली चमक येते. त्याच्यासाठी मग थोडंसं सोयाबीन, आपले जे तेलबिया असते त्या किंवा हरभरं, मका, सोयाबीन हे जरा मिक्स करायचं, भरडून आणायचं आणि ते भरडलेलं मिक्स घालायचं. त्याच्यानंतर दुधात शेंगपेंड जरा भिजवायचं आणि त्याचा घोटा घालायचा. एक अर्धा लिटर जरी घातला तरी पण पुरेसं आहे. आणि त्याच्यानंतर आणि एक महत्त्वाचं आहे बरं का, त्यानं लय चांगली वजन पण वाढते आणि बोकड चांगला तयार पण येतो, त्याला चरबी वाढते. त्याला काय करायचं माहिती आहे का, आपलं जे कोबी असतं ना, कोबीला गुळाचं पाणी आणि तेल थोडंसं आणि गुळ पाण्यात कालवायचं घट्ट, म्हणजे रबटा केल्यासारखं. आणि कोबी असतोय, कोबी एक 5 रुपयाचा गड्डा घ्यायचा, 5 रुपयाचा 10 रुपयाचा, आणि त्याला ते वरनं तेल किंवा तेल आणि गुळाचं पाणी लावायचं आणि ती कोबी चारायचं. आपल्याला विकायचं 1 महिना ते 1.5 महिना पुढे आहे म्हणलं का ती कोबी चारायला चालू करायचं. शक्यतो कशी केलं तर बोकड चांगलं विकतंय बरं का, कारण आता डिसेंबर महिना पुढच्याच महिन्यात आहे, त्यामुळे लगेच काही तुम्हाला आता कशी करून ती काही बोकड तयार होणार नाही. त्यामुळे त्याला काय करा, फक्त आपलं तेलबिया असते ते तेलबिया भरडून आणायच्या आणि ते भरडलेल्या तेलबिया थोडंसं एक वंजळ वंजळभर घालायचं, सकाळी एक वंजळ संध्याकाळी एक वंजळ. आणि कसं असतं माहिती आहे का, शेळ्या भरडं भरपूर खाते त्या, पण बोकड भरडं जास्त खात नाही बरं का, बोकड भरडं कमी खाते ती. त्यामुळं त्यांना काय करायचं, सकाळी एक वंजळभर संध्याकाळी एक वंजळभर सगळं मिक्स, मका सोयाबीन जरा हरभरं आपल्याकडे काय जे असतं ते ज्वारी बिरी सगळं मिक्स करायचं, भरडून आणायचं आणि ते भरडलेलं घालायचं, ते भरडलेलं घालायचं त्याला. आणि त्याच्यानंतर एक एक कोबी जर एक किंवा अर्धा जरी गड्डा रोज चारला तर त्याचा पण चांगला रिझल्ट आहे. आणि त्याच्याबरोबर एक टॉनिक चालू करायचं. पहिल्यांदा जंतनाशक देऊन घ्यायचं बरं का, जंतनाशक देऊनच मग हे सगळं चालू करायचं. ह्यानं पिल्लू चांगलं होते, पण सगळ्यात जर चांगलं सगळ्यात पहिला जर उपाय करायचं म्हटलं तर त्याला दूध पाहिजे बघा, थोडंसं अर्धा लिटर दूध जर घेऊन त्यात शेंगपेंड आणि टॉनिक जर मिक्स केलं आणि त्याचा जर घोटा घातला, सकाळी एक टाईम जरी घोटा घातला आणि दुसरं जर भरडं चालू केलं तर 100% पिल्लू लय भारी तयार होते. चमक वाढत्या, चरबी येत्या, तेलामुळे चमक येत्या, शेंगपेंडामुळे चमक येत्या आणि जे दूध असतं ना दुधानं चमक आणि चरबी वाढते, पिल्लू म्हणजे बोकड असं मांदल्यासारखं होते, एकदम छान होते. त्यामुळं हेच घालायचं शक्यतो. आपलं हाय गहू पण चालतं बरं का, गहू जरा भरडून घालायचं, शक्यतो पूर्ण असं म्हणजे अखंड गहू किंवा मका घालू नका. त्यानं काय होतं, आपण जर एखाद्या वेळी जास्त भरडं त्यानं खाल्लं, त्याला पचन नाही झालं तर ते त्याचं पोट बिघडू शकते. त्यामुळं कायम भरडूनच घालायचं, भरडल्याला घाला, एकदम चांगला फरक पडतोय बरं का, आणि बोकड पण चांगलं तयार होते. त्यामुळं असू द्या, आपण ते दादासाठीच व्हिडिओ बनवला आहे बरं का. ते दादानं आपल्याला कमेंट केली बोकड विकायचं आहे आणि बोकड तयार करायचं आहे. तर 1 वर्षाचं बोकड असलं तर जा मग खाली जा, सोडत पण नाही हो. हो भेतय एक बोकड इथं आले, भेतय याला, भेज पण लय, भ्या पण लय, सोड माझ्या हाताला चिमकरशील,
इकडं आल्याशिवाय पण गप्प बसत नाही.
जा.
नाही धर त्याला, नाही जाते.
तर हे करून बघा बरं का, त्यानं चांगलं फरक पडतोय आणि बोकड पण चांगलं तयार होतंय. मी तर घालते, असंच घालते, म्हणजे काय इतकं धान्य आम्हाला नाही बरं का मिळत, ज्यांना मिळतंय त्यांच्यासाठी घालते. आम्ही फक्त गहू मका आणि शक्यतो आम्ही दूध चालू असते तोपर्यंतच पिल्ली विकतो, जोपर्यंत शेळ्यांचं दूध पितंय ना तोपर्यंतच पिल्ली शक्यतो विकायची, त्यानं चांगला फरक पडतोय. हे चावा बिवायचं मलाच बे वाटतं याचं.
नाही चावत ते आणि इकडे.
घे तुझं तुझं, मला नको घे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि असं चारून बघा, चांगली तयार होते ती बघा, एकदम मस्त पिल्ली तयार होते ती बोकडं. आणि एक वर्षभराचं बोकड असलं तर आहे ना कशी करूनच विकायचं. 4-5-6 महिन्याचं झालं का कशी करायचं, नंतर 4 महिने आपण चांगला खुराक दिला तर बोकडं चांगलं मांदलतं. कशी केलेली बोकडं चांगली लवकर मांदलते ती आणि बिगर कशीची लवकर मांदलत नाही ती. त्यामुळं शक्यतो कशी करूनच विकायचं. आपल्याला जर खटकाना विकायचं असलं तर कशी करूनच विकायचं. त्यामुळे कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.